धडगाव ग्रामपंचायत मोडलगाव ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून बडतर्प करण्यात यावे अशी मागणी दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन होता एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून महाराष्ट्रात हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून राज्यभर झेंडा वंदन करून साजरा केला जातो महाराष्ट्रातील सर्व सरकारी व निमशासकीय कार्यालय शाळा महाविद्यालय ग्रामपंचायत कार्यालय इत्यादी ठिकाणी नियमानुसार ध्वज महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला परंतु धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगाव येथील कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनी ध्वज फडकवण्यात आला नाही ग्रामपंचायत मोडलगाव इथं शासकीय नियमानुसार महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला नाही ग्रामपंचायत कार्यालयात या दिवशी गावचे सरपंच व ग्रामसेवक आलेच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे ग्रामपंचायत मोडलगाव येथील सरपंच व ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीच्या निधीत मोठा भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर गुंडांमार्फत जीवघेणा हल्ला करायला लावल्या लावल्याप्रकरणी मॉडलगावचे सरपंच यांच्यावर पोलीस ठाण्यात धडगावी तर तक्रार दाखल करण्यात आली आहे ग्रामपंचायत मोडलगाव येथील सरपंच व ग्रामसेवक हजर नाहीत त्यांनी मे महाराष्ट्र दिन साजरा केला नाही कार्यालयात ध्वज फडकवला नाही यावरून मोडलगावचे सरपंच व ग्रामसेवक हे आपल्या कर्तव्यात कसूर करत आहेत कामचुकारपणा करत आहेत आपले कर्तव्य बजावत नाहीत मनमानी पद्धतीनं कारभार सुरू आहे असं दिसून येत आहे म्हणून मे दोन हजार पंचवीस रोजी मोडलगाव ग्रामपंचायत कार्यालय इथं ध्वज फडकवल्याने झेंडा वंदन केला नसल्याप्रकरणी मोडलगाव येथील सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करून अपात्र करावे व संबंधित ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे यावेळी पंचायत समिती धडगाव येथील गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय तसेच निवेदन देताना बिरसा फायटर्सचे अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी उपाध्यक्ष गणेश खरडे जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा वन्या पावरा सुनील पावरा प्रसाद पावरा दिलवर पाडवी गणपत वळवी इत्यादी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे